उन्हाळ्याच्या झळा जाणवू लागल्या की घशाला कोरड पडते, मग आपल्याला आठवतो तो माठ. आणि असे असले तरी मातीचे माठ बनवणाऱ्या कारागिरांची संख्या फारच कमी झाल्याचे दिसत आहे. मातीचे माठ, रांजण यांची जागा आता फ्रीजने घेतली आहे. या कलेत केवळ जुनी पिढीच शिल्लक राहिली आहे. नवीन पिढ्या कितीही शिकल्या तरीही आपली पारंपरिक कामे ही यायलाच हवीत, अन्यथा या व्यवसायांना अखेरचा श्वास घ्यावा लागेल. गरिबांचा फ्रीज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या माठाला उन्हाळ्यात शहरी भागात तसेच ग्रामीण भागातून खूप मागणी असायची, परंतु या माठाची जागा आता इलेक्ट्रिकल फ्रीजने घेतली आहे. त्यामुळे पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या या माठांची मागणी घटली आहे. आणि असे असले तरीही ग्रामीण भागात आजही कुंभार समाजातील लोक आज देखील आपली परंपरा आणि हस्तकला जपण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांना प्रोत्साहन देणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. मातीच्या भांड्यात स्वयंपाक करण्याचे देखील अनेक फायदे आहेत, जसे की तेल कमी वापरतात, अन्नातील पोषक तत्वे टिकून ठेवतात आणि अन्न पचनास मदत करतात. मातीच्या भांड्यात अन्न शिजवल्याने डाळ आणि भाज्यांसारख्या पदार्थातील सूक्ष्म पोषक तत्वे टिकून राहतात. मातीच्या भांड्यात स्वयंपाक करताना तेल कमी लागते, ज्यामुळे ते हृदयासाठी चांगले असते. मातीची भांडी अन्नातील आम्लता कमी करतात, ज्यामुळे अन्न पचनास मदत होते. मातीच्या भांड्यात अन्न शिजवल्याने ते नैसर्गिक चव टिकवून ठेवतात. पूर्वीच्या काळामध्ये मातीच्या भांड्यांमध्ये जेवण बनवलं जायचं. यामध्ये बनवलेले जेवण आजही अनेक लोकांना आवडते, मात्र या भांड्यांमध्ये स्वयंपाक करण्याची पद्धत माहिती नाही. आजच्या काळामध्ये स्टील, नॉनस्टिक आणि लोखंडी भांड्यांमध्ये जेवण बनवले जाते, परंतु आजही असे काही पदार्थ आहेत जे मातीच्या भांड्यांमध्येच बनवले जातात. पण मातीच्या भांड्यात स्वयंपाक करण्याची एक विशिष्ट पद्धत असते. मातीची भांडी बाजारातून आणल्यानंतर 4 ते 5 तास भिजत घालावीत. मातीचे भांडे पूर्ण सुकल्यानंतर त्या मातीच्या भांड्याला मोहरीच्या तेलाने आतून आणि बाहेरून चांगल्या पद्धतीने ग्रीस करा आणि नंतर गॅस चालू करून मंद आचेवर 5 ते 7 मिनिटे ते भांडे तसेच राहू द्या. असे केल्याने तुमचे मातीचे भांडे स्वयंपाक करताना फुटणार नाही किंवा त्याला तडे जाणार नाहीत.
काय माझं नाव
मोठ्याने बोला.
नाव विशाल कुंभार, पाटस रोड, नागोली वस्ती, बारामती.
हं.
हा व्यवसाय पारंपरिक व्यवसाय आजोबांपासून चालला आहे.
हं.
उन्हाळ्याचे माठ, संक्रांत, घट, मातीच्या वस्तू सगळ्या बनवतो.
पाटस रोड, नागोडे वस्ती, बारामती.
आपली परंपरा आणि हस्तकला जपण्याचा प्रयत्न करणाऱ्या या लोकांना आपण प्रोत्साहन देणं आपली जबाबदारी आहे. तुम्हाला देखील सुंदर माठ, रांजण तसेच स्वयंपाकाची भांडी हवी असतील तर नक्कीच यांना संपर्क करा. मी त्यांचा नंबर स्क्रीनवरती दिला आहे. किती सहज करतायत ते बघ ना.